नमस्कार मंडळी, मी प्रांजली तुमचं स्वागत करते आहे आपल्या मराठमोळ्या चॅनलवर, जिथे आयुष्याला नव्या दृष्टिकोनातून पाहण्याचा प्रयत्न नेहमी करते. इथे तुम्हाला मिळतील लाईफस्टाईल, makeup टिप्स, प्रवास, कथा, कविता, food recipes, खरेदीचे अनुभव आणि सणांचे खास क्षण. या चॅनलवर प्रत्येक व्हिडिओतून तुम्हाला भेटतील नव्या कल्पना, प्रेरणा आणि भरभरून आनंद. तर चला एकत्र जगूया हे क्षण खास बनवून. चॅनलला सबस्क्राईब करा आणि या सुंदर प्रवासाचा भाग व्हा.
यार, ऐसे में रहने की कितनी मजा आती होगी.
तुम जाओ ही गैंगटोक.
अभी तक तुमको कैसा लग रहा है?
एक तरफ दरी और एक तरफ रोड.
बढ़िया लग रहा है, मस्त.
Are you enjoying?
Yes.
हिरवळ पाहून डोळ्यांना आल्हाददायक अनुभव येतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूंची झाडं एक हिरवी चादर पसरल्यासारखी वाटतात. निसर्गात शांततेचा आनंद मिळतो. हिरव्या टेकड्या आणि दऱ्या अप्रतिम दृश्य निर्माण करतात. जंगलातून जाणाऱ्या रस्त्यांवर एक वेगळाच रोमांचक अनुभव येतो. ढग आणि हिरवळ एकत्र पाहणं म्हणजे एक स्वर्गीय सुखच म्हणता येतं. ताजी हवा प्रवासाचा थकवा कमी करते. झाडांच्या हिरव्या छटांमुळे ताजेतवाने वाटते. लांब पसरलेल्या शेतांमुळे मन अगदी शांत होतं. आता भूक लागली आहे म्हणून आलो इथे शिवनेरी हॉटेलमध्ये जेवायला.
कैसे लगा यहाँ पे?
खाना बहुत टेस्टी है. असली मालवणी खाना खाना हो तो यहाँ पे आओ.
या फ्रेंड्स, आम्हाला इथे शिवनेरी हॉटेलमध्ये जेवण खूप सुंदर आणि चांगलं मिळालं आहे. सो जर तुम्ही या रूटनी कधी जाणार असाल, so must visit this place.
पोटोबा तर खूप भरलाय आणि झोपही खूप आली आहे, पण झोपूही नाही शकत कारण का गाडी ड्राईव्ह करायची आहे, कारण का आम्हाला पोचायचं होतं गोकर्णला. हिरवाईत लपलेली छोटी गावं पाहायला खूप सुंदर वाटतात. झाडं आणि हिरवाई किती सुंदर दिसते ना. झाडं आपल्याला ऑक्सिजन देतात म्हणून त्याचं संरक्षण महत्वाचं आहे. बाय रोड ही ट्रिप काढल्यामुळे आम्हाला निसर्गाच्या सानिध्यात आल्यासारखं वाटलं. प्रवासादरम्यान निसर्गाच्या रंगछटा पाहणं डोळ्यांसाठी माझ्यासाठी पर्वणीच होती. निसर्गाचे रंग आपल्याला किती कलात्मक दृष्टिकोन देतात. रस्त्यावरील झाडांच्या सावलीतून प्रवास करताना थकवा अजिबात जाणवत नाही. नारळाच्या झाडांनी वेढलेली गावे मला बघताना खूप सुंदर वाटत होती. आम्हाला सगळ्यांनाच असं वाटलं की आम्ही निसर्गाच्या खूप जवळ आलोय आणि आम्ही निसर्गासोबत खूप वेळ घालवला आहे असं आम्हाला वाटत होतं. खरं आहे ना हे? तुम्हालाही असंच वाटतं का?
4:45 आणि आम्ही राजापूर क्रॉस करतोय. मस्त आरामात आमचं ट्रॅव्हलिंग चाललंय. नो घाई, nothing. We all are enjoying our journey.
सो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, तुम्हाला सुद्धा आवडेल.
रोड ट्रिपला आम्ही निघालो होतो, पण आम्हाला अजिबात थकवा वाटत नव्हता, कारण आमच्या दोन्ही बाजूला इतकी हिरवळ होती आणि आम्ही ते सारखं बघत होतो. त्याच्यामुळे आमच्या डोळ्यांना पण इतकं प्रसन्न वाटत होतं. हे सगळं बघता बघता मलाच कळलं नाही की मला कधी झोप लागून गेली. त्याच्यानंतर मी बरोबर वेळेवर उठले. मी सनसेट हा एन्जॉय करत होते, पण काही केलं माझ्या व्हिडिओमध्ये ते शूटच होत नव्हतं. सो जे काही शूट झालं ते मी व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, सगळ्यांचंच आवडतं एकच ठिकाण म्हणजे गोवा. आम्ही इथे पोचलेलो आहे आणि आम्हाला इथे येता येता अंधारही झालेला आहे. बट गोवा आए और दिल को खुशी नहीं हुई, ऐसा कभी भी नहीं हो सकता. आणि मला असं वाटतं हे माझं बोलणं सगळ्यांनाच पटत असेल की सगळ्याच एज ग्रुपला गोवा हे खूप आवडतं आणि मलाही खूप आवडतं गाईस. आवडतं ना तुम्हाला पण गोवा मंडळी, की नाही आवडत? मला कमेंट करून नक्की सांगा की आतापर्यंत तुम्ही किती वेळा गोव्याला गेलेला आहात. कितनी बार भी यहाँ पे जाओ, बट हर बार यहीं आने का दिल करता है. और मेरा भी किया तो मैं एक कॉफी शॉप पे रुक गई.
आम्ही राजापूरनंतर डायरेक्ट थांबलो आहे गोवा बॅम्बोलियममध्ये. CCDमध्ये आम्ही ब्रेक घेतला आहे आणि आम्ही एन्जॉय करतो आहे आमची कॉफी. आमचा ब्रेक संपलेला आहे. रेस्ट घेण्यासाठी आम्ही थांबलो होतो इथे CCDमध्ये बॅम्बोलियम गोवा. खूप चांगली जागा आहे. जर तुम्ही कोणी या साईडला येणार असाल तर प्लीज व्हिजिट करा या कॅफेला. सो आता जाऊया आपण बॅक टू ट्रॅव्हलिंग. आपल्याला गोकर्णाला पोचायचं आहे आणि 3 तास 45 मिनिटाची जर्नी आहे. So let's go.
गोकर्णाला पोचता पोचता एकदम काळा कुट्ट अंधार झालेला आहे. काहीच दिसत नव्हतं, इतका अंधार होता. आता मॅपची जरा जास्तच गरज होती, मग मी जास्त काही व्हिडिओ शूट केला नाही. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. बाय.